बहुचर्चित वक्फ सुधारणा विधेयक अखेर लोकसभेत मंजूर झालंय. तब्बल बारा तासांच्या गरमागरम चर्चेनंतर हे विधेयक मार्गी लागलंय. आता हे विधेयक राज्यसभेत जाईल. त्या सभागृहाची रचना पाहिली तर तिथे त्याला मंजुरी मिळायला फार अडचण येणार नाही. त्यामुळे या विधेयकाचा कायदा बनण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. एनडीएकडे बहुमत असल्यामुळे विधेयक मंजूर होणार हे ठरलेलंच होतं. chandrababu naidu यांचा तेलुगू देसम आणि बिहारमधल्या nitesh kumar यांचा जेडीयू या दोन्ही पक्षांनी विधेयकाला विरोध करावा यावर विरोधकांची भिस्त होती. पण भाजपाने मित्रपक्षांना आपल्याच बाजूने ठेवून घेतलं. त्यामुळे विरोधकांच्या शिडातील हवा निघून गेली होती. म्हणूनच कुठलाही अडथळा न येता सरकारला हे विधेयक मंजूर करून घेता आलंय. वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर झालंय, पण यासाठी सरकारला काय काय खस्ता खाव्या लागल्या जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मोदी सरकार थ्री पॉईंट ओ मधला हा भाजपाचा पहिलाच मोठा राजकीय निर्णय. मोदी यांनी पंतप्रधान म्हणून दुसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर धडाक्याने निर्णय घ्यायला सुरुवात केली होती. जून दोन हजार एकोणीसमध्ये सत्तेवर आल्या आल्या त्यांनी ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये आर्टिकल थ्री सेव्हन्टी रद्द करून घेतलं. त्यानंतर त्यांच्या सरकारने नागरिकत्व सुधारणा कायदा केला. या दोन्ही निर्णयांना प्रचंड मोठा विरोध झाला, तरी सरकारने ते निर्णय घेतलेच. पण त्यानंतर मोदी सरकारकडून तीन कृषी सुधारणा कायदे आणण्यात आले, त्यांनाही भयंकर विरोध झाला. ऐन कोविडच्या काळात हे आंदोलक जवळजवळ एक वर्ष दिल्लीत ठाण मांडून बसले होते. सरतेशेवटी हे विधेयक मागे घेत असल्याची घोषणा स्वतः पंतप्रधानांना करावी लागली. शायद हमारी तपस्या में कुछ कमी रह गई है असं म्हणत त्यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली होती. वक्फ कायद्यातील सुधारणेचं विधेयक भाजपा आणणार हे तसं निश्चितच होतं. खरं तर गेल्या वेळेपेक्षा या वेळेला भाजपाची अवस्था अडचणीची होती. गेल्या वेळेला भाजपाकडे एक हाती बहुमत होतं, ते यंदा नव्हतं. nitesh kumar आणि chandrababu naidu यांच्या पाठिंब्यावर त्यांचं सरकार अवलंबून आहे. शिवाय विधेयक तर अल्पसंख्याक म्हटल्या जाणाऱ्या मुस्लिम समाजाशी संबंधित आहे. हा समाज पारंपरिकपणे भाजपा विरोधक मानला जातो आणि नितीश व नायडू या दोन्ही नेत्यांना अल्पसंख्याक मतं हवी आहेत. त्यामुळे मोदी सरकारला प्रत्येक पाऊल मोजून मापून टाकावं लागणार होतं. तसं ते त्यांनी टाकलंय. म्हणूनच सत्तेवर आल्यावर जवळपास एक वर्षानंतर सरकारने विधेयक आणलंय. संसदीय कामकाज मंत्री kiren rijeju यांनी बुधवारी दुपारी लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मांडलं. सरकार कोणत्याही धर्माच्या बाबींमध्ये हस्तक्षेप करणार नाही. हे विधेयक केवळ मालमत्तेच्या व्यवस्थापनाशी संबंधित आहे असं रिजिजू यांनी म्हटलं. मंदिर, मशीद किंवा कोणत्याही धार्मिक स्थळाच्या व्यवस्थापनाशी त्याचा काहीही संबंध नाही असंही रिजिजू यांनी सांगितलं. वक्फ म्हणजे इस्लामिक धर्मादाय मालमत्ता. कोणताही दाता धार्मिक किंवा परोपकारी हेतूंसाठी जमीन, इमारती किंवा इतर मालमत्ता समर्पित करतो त्याला वक्फ म्हणतात. एखादी मालमत्ता वक्फ झाली की ती विकता येत नाही, ट्रान्सफर करता येत नाही किंवा वारसा हक्काने मिळवू शकत नाही. त्यातून येणारं उत्पन्न नियुक्त धर्मादाय कारणांसाठी वापरलं जातं. ही प्रथा इस्लामिक समाजामध्ये परोपकारासाठी सुरू झाली, परंतु या मालमत्तांचा गैरवापर सुरू झाला अशा सार्वत्रिक तक्रारी आल्या होत्या. तसंच वक्फच्या नावावर अनेक ठिकाणी मालमत्तांवर हक्क सांगण्यात येत होता. त्यामुळे वक्फ मालमत्ता व्यवस्थापनातील चुकीचे नियम हाणून पाडण्यासाठी हे विधेयक आवश्यक आहे असा एनडीए सरकारचा दावा होता. या कायद्यामधील त्रुटींमुळे सरकारी आणि मंदिर मालमत्तांसोबत मोठ्या प्रमाणात जमिनी वक्फकडे ट्रान्सफर करण्यात आल्याचा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केला. दिल्लीच्या लुटियन्स झोनमधील एकशे तेवीस मालमत्ता दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी वक्फकडे गेल्या आणि त्यांनी सरकारी जमिनी ताब्यात घेण्याला सुरुवात केली.
तमिळनाडूमध्ये चारशे वर्ष जुन्या मंदिराच्या मालमत्तेला वक्फ म्हणून घोषित करण्यात आलं. एका फाय स्टार हॉटेलची जमीन बारा हजार प्रति महिना या दराने वक्फला देण्यात आली, अशी उदाहरणं शहा यांनी दिली. एवढंच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातील वडणगे येथील महादेव मंदिराचा आणि बीड जिल्ह्यातल्या कंकलेश्वर मंदिराचाही त्यांनी संदर्भ दिला. रिजिजू तर म्हणाले की हे विधेयक आलं नसतं तर आपण ज्या इमारतीत बसलो आहोत त्यावर देखील वक्फ मालमत्ता म्हणून दावा करण्यात आला असता. नव्या सुधारित वक्फ विधेयकात अनेक दुरुस्त्या समाविष्ट करण्यात आल्यात. त्यानुसार केंद्रीय वक्फ परिषद आणि वक्फ बोर्डांमध्ये दोन बिगर मुस्लिम सदस्य जोडले जातील. ज्या व्यक्तींनी किमान पाच वर्ष तरी इस्लामचं पालन केलंय तेच वक्फला मालमत्ता दान करू शकतील. थोडक्यात सांगायचं झालं तर गैरमुस्लिमांची जमीन वक्फला दान करता येणार नाही. वक्फ म्हणून ओळखली जाणारी सरकारी जमीन यापुढे सरकारचीच राहील. त्याबाबत वाद झाल्यास वक्फ लवाद नव्हे तर स्थानिक जिल्हाधिकारी निर्णय घेतील. तसंच एखाद्या मालमत्तेची वक्फ म्हणून घोषणा करण्यापूर्वी महिलांना त्यांचा वाटा दिला जाईल. विधवा, डिवोर्सी आणि अनाथ मुलांसाठी विशेष तरतुदी केल्या जातील. याशिवाय वक्फ बोर्डामध्ये महिलांचाही समावेश केला जाईल. विरोधकांच्या विरोधात गोची मात्र झाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची. वक्फ विधेयकाचा मसुदा पहिल्यांदा संसदेत मांडला गेला तेव्हा उबाठा सेनेने त्याला विरोध केला नाही, म्हणून मुंबईतील मुस्लिमांनी ठाकरेंच्या निवासस्थानी मातोश्रीवर मोर्चा काढला होता. त्यामुळे उबाठा सेना काय भूमिका घेते ही सर्वांनाच उत्सुकता होती. विधेयकात काही चुकीचं असेल तर समर्थन करणार नाही, सर्वांचं लक्ष आमच्या पक्षावर लागलंय. उद्योगपतींसाठी तुम्हाला जमिनी हडप करायच्या आहेत, तुमच्या मनात काहीतरी वेगळंच आहे, तुम्हाला जमिनी बळकावायच्या आहेत. तुम्ही या विधेयकाद्वारे कोणाशीही न्याय करू इच्छित नाही. तुम्ही जे करत आहात ते बरोबर आहे असं समजू नका, असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी या विधेयकाला विरोध केला. त्यावर लगोलग शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खरमरीत टीका केली. निवडणुकीत मुस्लिम मतांसाठी राजकारण करणाऱ्यांचे खरे चेहरे आज या विधेयकाच्या निमित्ताने समोर आले. बाळासाहेबांचे विचार सोडून राहुल गांधी यांच्या सांगण्यानुसार वागणाऱ्या उबाठाची दुटप्पी भूमिका दिसली. अशा शब्दांमध्ये एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटावर तोफ डागली. अशा प्रकारे एनडीएचा एक हेतू तर पूर्ण झाला. संसदेत वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर झाल्यानंतर त्यातील तरतुदी पाहून वक्फ बोर्डाने इल्लीगली बळकावलेल्या किंवा अतिक्रमण केलेल्या हिंदू शेतकरी आणि देवस्थानाच्या जमिनी तसेच काही मुस्लिम जनतेच्या जमिनी परत करू अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. आता भविष्यात काय घडेल हे येणारा काळच दाखवेल. राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.